नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जयसिंगपूर येथून सांगोला येथे जात असताना जयसिंगपूर येथील मुख्य क्रांती चौकामध्ये स्वराज्य क्रांती जन आंदोलनाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून स्वागत करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देण्यात आल्या आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आदमभाई मुजावर, परशु शिंगाडे, जावेद शेख यांच्यासह शिवप्रेमी मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी क्रांती चौकामध्ये वाहतूक विस्कळीत होऊ नये याकरिता वाहतूक पोलीस कर्मचारी अमर कांबळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा पाहण्यासाठी यावेळी क्रांती चौकामध्ये नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केले आहे.
धन्यवाद सर्व मुस्लिम बांधवांचं मनपूर्वक असा हार्दिक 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 आभार आहे. आपण जे आमच्या सांगोलकरांचं जे स्वागत केलं.